नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब अगदी मोफत आहे, जेणेकरून नवनवीन बातम्या किंवा या ठिकाणी माहिती आपल्यापर्यंत वेगाने पोचण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. बघा, आठव्या वेतन आयोगास मंजुरीस केंद्रीय मंत्रालयाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. लोकमत न्यूजपेपरची बातमी आहे. बघा, न्यूज डिटेलमध्ये पाहूयात काय या न्यूजमध्ये. खुशखबर, येतोय आठवा वेतन आयोग. आयोगाच्या स्थापनेस केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. बघा, नवी दिल्ली येथील बातमी आहे. केंद्रीय कर्मचारी व निवृत्त वेतनधारकासाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यास गुरुवारी अर्थात काल केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. तर बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. फक्त केंद्रीय कर्मचारी नाही तर सेवानिवृत्त, रिटायर, पेन्शनर कर्मचाऱ्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे. आठव्या आयोगास स्थापनेस केंद्र सरकारने या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. संरक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यासह केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारक यांना नव्या वेतन आयोगाचा लाभ होऊन त्यांच्या वेतन व भत्त्यात घसघशीत वाढ होईल. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची काल माहिती दिली. त्यांनी सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी मंजुरी दिली आहे. आयोगाचे अध्यक्ष आणि 2 सदस्यांची नियुक्ती लवकरच केली जाईल. उल्लेखनीय असे की 2014मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि 1 जानेवारी 2016पासून या आयोगाची अंमलबजावणी सुरू झाली होती. म्हणजे प्रत्यक्ष केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा लाभ 1 जानेवारी 16पासून त्या ठिकाणी देण्यात आला होता. बघा, आठव्या वेतन आयोगाचे या ठिकाणी वैशिष्ट्ये काय असतील. बघा, याचा लाभ 50 लाख केंद्रीय कर्मचारी यांना होईल आणि 65 लाख पेन्शनर्स यांना हा आठव्या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे. बघा, याची वैशिष्ट्ये किती, आयोग खर्चाचा भार किती. तर या आठव्या वेतन आयोगामुळे बघा, सातव्या वेतन आयोगामुळे 2016-17मध्ये केंद्र सरकारच्या खर्चात 1 लाख कोटी रुपयाची वाढ झाली होती. पहिला वेतन आयोग 1947मध्ये स्थापन झाला, तेव्हापासून सरकारने आत्तापर्यंत 7 वेतन आयोग स्थापन केले आहेत आणि आठव्या वेतन आयोगाची नुकतीच काल घोषणा झालेली आहे. दिल्लीच्या कर्मचाऱ्यांनाही सोबतच लाभ. बघा, सरकारशी संबंधित सूत्रांनी सांगितले की आठव्या वेतन आयोगाच दिल्लीतील 4 लाख कर्मचाऱ्यांनाही लाभ होणार आहे. यात संरक्षण क्षेत्रासह दिल्ली सरकारच्या कर्मचाऱ्यांचा देखील समावेश होणार आहे. दिल्ली सरकारच्या कर्मचाऱ्याच्या वेतनात साधारणतः केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनुसारच वाढ होते, हे येथे महत्त्वाचे आहे.
बघा, या आठव्या वेतन आयोगामुळे अर्थव्यवस्थेला काय लाभ होणार आहे, काय फायदा होणार आहे? बघा, नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्याच्या जीवनविषयक गुणवत्तेत सुधारणा होईल. पगारात वाढ झाल्यामुळे त्यांचे जीवनविषयक त्या ठिकाणी सुधारणा होणार आहे. तसेच वस्तू उपयोग आणि आर्थिक वृद्धीला गती मिळेल, याचा थेट फायदा अर्थव्यवस्था होणार आहे. तर बघा, आठव्या वेतन आयोगामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात प्रचंड आणि मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याच्या हातात पैसा शिल्लक राहणार आहे आणि या पैशाचा उपयोग केंद्रीय कर्मचारी आपल्या जीवनविषयक आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी, लाईफस्टाईलसाठी हे खर्च करतील आणि त्याचा फायदा अर्थव्यवस्थेला होईल आणि या ठिकाणी अर्थव्यवस्था मजबूत होण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी आठव्या वेतन आयोगासंबंधी महत्त्वाची गुड न्यूज आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने या ठिकाणी आठव्या वेतन आयोग गठीत करण्याची या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि घोषणा देखील केलेली आहे. लवकरच ही समिती गठीत होऊन साधारणतः 1 ते 1.5 वर्षामध्ये आपला अहवाल सरकारला देईल आणि त्यानंतर 1 जानेवारी 2026पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना प्रत्यक्षात पगारामध्ये ही नवीन वाढ होताना दिसेल. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.